तुम्ही इथे पाहू शकता या खताच्या वापरामुळे या लिंबाच्या झाडावरती अगदी गुच्छामध्ये लिंबू हे आलेले आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कुंडीमध्ये लावलेल्या या लिंबाच्या झाडावरती भरपूर लिंबू येण्यासाठी आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा व किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या लिंबाच्या झाडावरती अशी भरपूर लिंबू येण्यासाठी, झाडाची चांगली वाढ होण्यासाठी सुरुवातीलाच माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी. तर माती तयार करताना हे 40% आपली साधी माती, 30% मुरमाड माती आणि 30% कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत, म्हणजे त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट यासारख्या खताचा वापर करून माती तयार करून हे झाड हे लावावे. लिंबाचे झाड जेव्हा आपण कुंडीमध्ये लावतो तेव्हा कुंडी ही 15 ते 18 इंच एवढ्या मोठ्या आकाराची घ्यावी, म्हणजे झाडाची वाढ ही चांगली होऊन अशा प्रकारे भरपूर फुले आणि लिंबू लागण्यासाठी ही मदत होते. झाडावरती भरपूर लिंबू लागण्यासाठी वेळोवेळी खते देणे हे जसे आवश्यक असते, तसेच या झाडाला दिवसभर भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. तर त्यासाठी हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर एक कमीत कमी 5 ते 6 तास एवढे तरी भरपूर असे ऊन हे मिळायला हवे, म्हणजे झाड हे चांगले वाढेल. झाडाला भरपूर लिंबू लागण्यासाठी झाडाची चांगली वाढ होणे देखील तितकेच आवश्यक असते. तर त्यासाठी महिन्यातून एकदा कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत द्यावे. तर आज आपण या शेणखताचा वापर हा करणार आहोत. शेणखताचा जेव्हा तुम्ही खत म्हणून वापर करता तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असे घ्यावे, म्हणजे झाडाला चांगला असा हा फायदा होईल. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात. झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या असतात तेवढीच त्या झाडावरती फुले लिंबू ही जास्ती लागण्यासाठी ही मदत होते. त्यानंतर लिंबाच्या झाडाला भरपूर लिंबू लागण्यासाठी आपण ही जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे या केळीच्या साली मी सुकवून घेतलेल्या आहेत. केळीच्या साली या झाडांसाठी फुले आणि लिंबू लागण्यासाठी अतिशय उपयुक्त अशा आहेत, कारण भरपूर लिंबू लागण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची म्हणजे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते या केळीच्या सालीमध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर खत म्हणून केला तर झाडावरती भरपूर फुले लिंबू लागण्यासाठी ही मदत होते.
तुमच्याकडे जर केळीच्या साली नसतील तर तुम्ही बटाट्याच्या सालींचा देखील हा वापर करू शकता. बटाट्याच्या सालीमध्ये देखील हे घटक जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यानंतर आपण अजून एक वस्तू वापरणार आहोतच, पण या झाडाला पाणी देताना देखील हे अगदी प्रमाणशीर द्यावे. झाडाला पाणी हे अगदीच कमी किंवा जास्त न देता कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत हे पाणी द्यावे. आणि जेव्हा झाडावरती फुले यायला सुरुवात होते तेव्हा तर कुंडीतील माती हे चेक करून पाणी द्यावे. जेव्हा माती ही वरच्या बाजूची कोरडी होईल तेव्हा झाडाला पाणी द्यावे, कारण जास्ती पाण्यामुळे लागलेली जी फुले आहेत ती पिवळी होऊन गळायला सुरुवात होते. त्यामुळे नेहमी पाणी हे चेक करूनच द्यावे. आता आपण ही जी तिसरी वस्तू खत म्हणून वापरणार आहोत ती म्हणजे ही अंड्याची टरफले आहेत. अंड्याची टरफले देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहेत, कारण याच्यामध्ये असलेले जे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे जे घटक आहेत त्यामुळे झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी अंड्याच्या टरफलांचा खूप चांगला असा फायदा होतो. झाडावरील फांद्या जेवढ्या सुदृढ मजबूत असतात तेवढ्याच झाडावरती फुले आणि फळेही जास्ती लागण्यासाठी मदत होते. जर तुमच्याकडे अंड्याची टरफले नसतील तर आपल्या घरामध्ये जे दही ताक जे असते त्याचा देखील तुम्ही खत म्हणून वापर करू शकता. आता ही जी अंड्याची टरफले, केळीच्या सालीचे तुकडे आणि जे शेणखत आहे ते व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि याचा वापर झाडाला करण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती हलवून मोकळी करावी. झाडाच्या कुंडीतील माती अशा प्रकारे हलवून मोकळी केल्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली खते व्यवस्थित मिक्स होतात आणि त्याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात. त्याचबरोबर अशा मातीमध्ये आपली झाडे देखील ही चांगली वाटतात, कारण भुसभुशीत मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो. झाडांच्या मुळापर्यंत ऑक्सिजन पोहोचल्यामुळे झाडांच्या मुळांची चांगली वाढ होते. साहजिकच आपले झाड देखील हे वाढते. ही कोरडी खते जेव्हा आपण झाडाला देतो तेव्हा झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून ही खते द्यायची आणि वरून माती टाकावी. म्हणजे जेव्हा आपण या झाडाला पाणी देऊ तेव्हा या खतातील जी पोषक तत्वे आहेत ती हळूहळू मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला चांगला फायदा होतो. अशा प्रकारे या सर्व वस्तू मातीमध्ये मिक्स केल्यानंतर वरून आपल्या झाडाला भरपूर असे हे पाणी द्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या खताचा वापर लिंबाच्या झाडाला केला तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड लिंबूनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.